शासनाच्या जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत महाड नगर परिषदेच्या अग्निशमन ताफ्यात नुकत्याच एका अत्याधुनिक अग्निशमन वाहन अर्थातच फायर टेंडरची ग्रँड एंट्री झाली असून विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने उद्योगमंत्री उदय सामंत पाच मार्च रोजी महाडमध्ये आले असता त्यांच्या शुभहस्ते या वाहनाचे लोकार्पण करण्यात आले. या अत्याधुनिक वाहनामुळे महाड नगर परिषद अग्निशमन यंत्रणेची ताकद निश्चितच वाढली आहे. वाहनाची उच्चतम कार्यक्षमता असून यामध्ये विविध अग्निरोधक व्यवस्था, त्याचप्रमाणे रासायनिक आगीशी सामना करण्यासाठी आवश्यक फोम प्रणाली सुद्धा अस्तित्वात असल्याने एम I D C आग दुर्घटनेच्या वेळी देखील या वाहनाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तसेच पाण्याद्वारे विविध प्रकारच्या नोझल्सचा वापर करून विशिष्ट उंचीवरून त्याचप्रमाणे सुरक्षित अंतरावरून देखील आगीवर नियंत्रण मिळवण्याची क्षमता या वाहनाची आहे. या लोकार्पण प्रसंगी राज्याचे उद्योगमंत्री तथा रायगड जिल्हा पालकमंत्री उदय सामंत, शिवसेना पक्षप्रतोद तथा महाड विधानसभा क्षेत्र आमदार भरतशेठ गोगावले, जिल्हाधिकारी किसन जावळे, प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास गोगावले, नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, नगर परिषद लीडर फायरमन गणेश पाटील, अभियंता रमेश भोईर इत्यादी उपस्थित होते. महाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी या वाहनाबाबत अधिक माहिती दिली आहे.
महाड नगर परिषदमध्ये अ, एक अग्निशमन वाहन असून ते चौदा वर्ष जुने आहे. अ, याशिवाय महानगर अ, महाड नगर परिषदेच्या आसपास आसपासच्या भागामध्ये एम I D C परिसर आहे. आत्ताच आपणाला अलीकडच्या काळातील ज्या घटना घडलेल्या आहेत, एम I D सीमध्ये केमिकल फॅक्टरीला आग लागलेली असेल किंवा शहरातील ज्या आगीच्या घटना घडलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आपल्या अग्निशमन ताफ्यामध्ये आणखीन एक सुसज्ज यंत्रणा असल्यानं ताफ्याची आवश्यकता होती अग्निशमन वाहनाची. त्या अनुषंगाने महाड नगर परिषदेने जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत अत्याधुनिक अग्निशमन वाहन खरेदी केलेले आहे. हे हे या वाहनामध्ये सी ओ टू गॅस असेल किंवा फॉगिंगचं असेल किंवा suction strainer, basket strainer, collecting breaching, suction wrench, first aid box या यासारख्या अत्याधुनिक सुविधा असलेलं हे अग्निशमन वाहन अ, नगर परिषदेच्या ताफ्यात सामील झाल्यामुळे त्यामुळे न- श- शहराच्या आसपासच्या परिसरात होणाऱ्या घटना तसेच शहरात होणाऱ्या घटना तात्काळ त्यावर उपाययोजना म्हणून हे वाहन आपल्याला नक्कीच साथ देईल. वाहन अतिशय अतिशय अत्याधुनिक असल्यामुळे अ, शहरास उपयोगी पडेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.